हॅलो नमस्कार स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये तर आज आपण बघणार आहोत की वडगाम फॉसिल पार्क जे आहे सिरोनच्या येथे तर काय झालं होतं हा व्हिडिओ मी भरपूर भरपूर म्हणजे भरपूरच ले, लेट पोस्ट केला आहे मे बी फिफ टू सिक्स मंथ नंतर तर सिरोनच्या तालुक्यामध्ये हा फॉसिल पार्क आहे जी जिथे जी डायनासॉरचे जीवाश्म म्हणजे फॉसिल्स जे हाड असतात ते सापडले होते डायनासॉर बघायचं बेटा डायनोसॉर बघायला आलो आपण ते बघ हो मोठा डायनासॉर कुठे आलो आपण तर कालेश्वरचं देवदर्शन केल्यानंतर तर आम्ही फॉसिल पार्क पाहायला गेलो होतो त्याचबरोबर जे सिरोंचाला डॅम्प आहे म्हणजे तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर एक डॅम्प आहे वळ मेडी लक्ष्मी डॅम्प असं नाव होतं तिथे काम चालू असल्यामुळे तिथे फर्निशिंग नव्हती एंट्री नव्हती कोणालाच तर वड्डाम फॉसिल पार्कमध्येच आम्ही मग आला आणि चला म्हटलं इथे फॉसिल्स बघूयात इथे एक काका माहिती देत होते पण ती थी कितपत आहे कितपत खोटी आहे कोणालाच नाही माहिती आहे झाड आहे झाड आहे ना काही बहुत वर्ष पूर्वी झाड होत ते गोट्यात परिवर्तन झालं आणि मग इथे सापडला म्हणतात ते सांगाळे त्याचे ते भेटले ते पण आहे ते अवशेष म्हणतात ना हा हा ते पण आहे ते ठेवून आहे याच ठिकाणी भेटलेला आहे हा इथे शेड शेड केलं त्यांनी मग जस आहे तसंच होत म्हणतात ना काय आहे की इथे डायनॉसॉरचे फोसेस सापडले होते भरपूर वर्षा अगोदर आणि काय झालं ते सापडल्यानंतर त्यांना ट्रान्सफर केलं कोलकात्यामध्ये पण इथे भेटले म्हणून प्रूफ म्हणून म्हणजे काहीतरी एक आठवण म्हटल्या जाईल त्याला तर काय केलं जिथे जिथे ज्या ज्या ठिकाणी हाड मिळाले होते डायनोसॉरचे तिथे अशा प्रकारचे आता हे दगड होतं की लाकूड होतं काही समजून आलं नाही का आ, तो तो शकत तर ठिकाणी पाय आहे त्या ठिकाणी पाय जिथे सांगाडे आहे किंवा पंजाच पंजे मिळाले असेल तिथे यांनी अशा प्रकारे थे ते थे ठेवलं होतं म्हणजे एक प्रकारे त्यांचं हाडच तर अशा प्रकारे भरपूर इथे शेड्स आहे आणि त्यामध्ये कुठे शेपटी तर कुठे पायाचा म्हणजे पंजाचा भाग वगैरे असे वेगवेगळे ठिकाणी ठेवले आहेत त्याचबरोबर बोर्डसुद्धा लावले आहे आणि तिथे माहितीसुद्धा दिलेली आहे आणि कोणी असं सांगतात की झाड होते झाड पडले आणि झाडाचे बंदे दगड पण लॉजिक लावण्यासारखं गोष्ट आहे की झाडापासून दगड कसं काय बनणार आहे ऑब्वियसली इथे सांगाडीस भेटले आहे आणि तिथे त्यांनी एक देखामा म्हणून या प्रकारे प्रकारेचं केलेलं आहे आम्हाला हत्ती कॅम्पलाही जायचं होतं सिरोनच्या रोडलाच हत्ती कॅम्प येतो कमलापूर म्हणून एक वेळ म्हणा बर डायनेश्वर सोबतच्या काकूला डायनॉसॉर म्हणता येत नव्हतं तर डायनेश्वर म्हणत होत्या त्या आणि काय झालं बेबी डायनॉसॉर ये खूप छान असा पार्क होता पण आता याची अवस्था बघू शकता कशा प्रकारे झाली आहे मॅनेजमेंट व्यवस्थित नाही आणि कोणीच इथे कर्मचारी किंवा एखादं लेबल वगैरे कोणीच नव्हतं आम्ही स्वतः गेट ओपन केली आणि स्वतः आतमध्ये आलो मग पाहण्यासारखं इथे काहीच वाटलं नाही निघायची तयारी आता पूर्ण पाहिलंच नाही भरपूर ठिकाणी आहे पण तेच असली हाडं राहिले असते तर पाहण्यास मजा होती हो ना भरपूर जंगल जंगल आणखी एटापलीला जायला पाच तास लागणार होते कारण रोड भरपूर खराब होता त्यामुळे आम्ही इथून एक्झिट लवकरच केली अर्धा पाऊन तासामध्येच आम्ही इथून एक्झिट केली तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा लाईक करा व्हिडिओला चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा अशाच प्रकारचे गडचिरोली जिल्ह्यातील नवीन नवीन नवी प्लेसेस मी तुम्हाला आपल्या चॅनलवर दाखवणार आहे आणि यानंतरचा व्हिडिओ कालेश्वर एटापल्ली तो कालेश्वर दर्शनचं अपलोड करण्याचा प्रयत्न करणार मी आणि कमलापूरला नक्की जाणार तर तिथला व्हिडिओ मात्र ते खूप खूप म्हणजे खूप असं निसर्गरम्य दृश्य आहे आणि तिथे छान हत्ती वगैरे सगळंच आहे तर बघूया आता कोणी ना कोणी रिलेटिव्स येतील तर त्यांच्यासोबत जायला तिथे बरं होईल एकटं जाण्यामध्ये काहीच मजा येत नाही म्हणून कोणी पाहुणे वगैरे आल्यानंतरच तिथे जाण्याचा प्लॅन आमचं ठरलेला आहे तर हा व्हिडिओ आता इथेच संपवते बघा इथे आम्हाला मंकीज भेटले होते भरपूर सारे असे माफळ होते तर बाय बाय <laughs>

మోంకి మన మోంకి మోంకి